8, 8:30लाच मळ्यात आलो होतो. सकाळी आपलं 5ला उठून थोड्याशा 8-9 माळा केल्या, बाकीच्या माळा मळ्यात येऊन केल्या आणि खूप महत्त्वाचे काम होते आज. आज खूप दिवसांनी नारळाचे झाडं लावलेले होते, त्याला ड्रीप करायचं होतं, तर ड्रीपसाठी पाईप जोडायला काही वेळ भेटत नव्हता. तर आता म्हटलं आपण तिथे बघावी. काल सगळा बांध साफ, तुम्ही काल शॉर्ट्समध्ये मी टाकलं होतं, खूप चुबुकाट्याचं गवत होतं. शेतकरी आपण, आपल्याला सगळंच येतं, सगळं करावं लागतं. तर चुबकाट्याचं गवत होतं, तुम्ही बघितलं, सगळं आवरलं आहे. हे आपलं घर आहे, भरपूर मोठ्या 5-6 खोल्या आहे. आणि इथं बघा, हे पण काल खूप गवत काढलं इकडचं. आज सकाळी हे सगळं आवरलं आहे. बघा किती अडचणीचं गवत होतं. सकाळचं आम्ही सगळं आवरून आता असं तोडून टाकलेले आहे आणि उद्या आता हे जाळून टाकू. तर आपलं शेती आपल्याला करावीच लागते, यावंच लागतं मळ्यामध्ये, बघावं लागतं. असं काही नाही लोकांच्या भरोश्यावर. आता शेती वाट्याने करायला दिलेली होती, पण आपल्याला मेडिकल व्यवसायामुळे नाही जमत, दोघांचे व्यवसाय असल्यामुळे. लोकांना असं वाटतं व्हिडिओ काढायला मळ्यात येतात, मग असं काही नाही आहे. <laughs> ज्याची शेती त्याला करावीच लागते. व्हिडिओ वगैरे काय आपला टाईमपास म्हणून करायचं. असं इस्कॉनला जसं मी 3 वर्षापासून जॉईन झाले तसं मी व्हिडिओ ब्लॉग पण बनवायचं सोडून दिले. तरी आपली एक मेमरीज थोडंसं राहावं म्हणून मी आली, म्हटलं थोडंसं लाईव्ह घेऊया. चला, कोण कोण लाईव्ह आलेले तर कमेंट करू शकता. हाय, आवाज येतोय का माझा? बघू शकता, असं सकाळचं आज आम्ही पाईपाचं करत होतो. अशी पाईपलाईन घेतली इकडून, इथं एक बारं काढलं नवीन. हे नदीचं बारं आहे आपलं, नदीचं पाणी नको म्हणून हे बघा हे बारं काढले मस्त छानपैकी. तर खूप सारे नारळाचे झाडं आम्ही लावले होते मागच्या वर्षी, त्याला पाणी नव्हतं जात, पावसाच्या पाण्यावर किंवा काही असं चाललं होतं. आता छानपैकी लावलं आहे पाणी. पपयांचे झाडं लावलेले आहेत, तैमूर जातीची पपई आहे, खूप सारे पपया तिथे आता लावतील. आणि त्याच्या झाडांच्या मध्ये मध्ये आता गुलाब आणि गोगनवेलचे झाडं लावणार आहे मस्त. आणि खूप छान असं वावराच्या बाउंड्रीला आपण प्रत्येक कलरचं गोगनवेलचं झाडं आपण लावणार आहे. म्हणजे लांबून असं वावराची बाउंड्री कशी छान दिसली पाहिजे. म्हणजे मळ्यात येणं म्हणजे कसं असतं, मळ्यामध्ये आपल्याला चिकू, आंबा, बोरं सगळं मिळालं पाहिजे. असं नाही की मळा म्हणजे फक्त शेती, मला ती कन्सेप्ट नाही आवडत. मला मळ्यात आलं की सगळ्या प्रकारचे झाडं मळ्यामध्ये आवडतात. त्याच्यामुळे तो एक मेन आहे की मळा आपला असा पाहिजे हरित भरीत सगळं. तुम्ही बघितलं असेल तिकडे तुळशीचे झाडं मी खूप लावलेली आहेत, तर याच्यासुद्धा मी तुळशी माता लावणार आहे, म्हणजे भगवंतांना आपली सेवा होईल. आणि आपण मळ्यात आलं तर आपल्याला काहीतरी नाद पाहिजे. शेतीचे कामं तर शेतीमध्ये होतातच, पण आपण आपलं करायचं. बघा ही तैमूर जातीची पपई, पाऊस पाणी नव्हतं त्याला, तर पूर्ण बघा ही पानं गळून जळून गेले होते.
आता याला भरपूर पाणी आपण देतोय. दुसऱ्याच्या भरोश्यावर काही खरं नसतं शेतीचं. हे बघा, किती मोठमोठ्या पपया बघा, एक एक दोन दोन किलोची एक पपई असते. हे बघा, तसे पपईंचे झाडं खूप सारे तिकडं. तिकडे शेत पाणी भरता येतं बघा. तसं इथून तिथून सगळीकडे खाली लावलेले तिकडं शेवटपर्यंत. आणि इकडे अजून ऊस आहे. आता ऊसामध्ये आता थोडासा 1-2 महिन्यामध्ये ऊस जाईल निघून. हे बघा, इकडे आता भुईमुंग पेरलेला होता, भुईमुंगाचा वावर खाली झाला आहे. कसं असतं, आपल्याला पण आपली शेतीकडे लक्ष दिलं पाहिजे, कळायला पाहिजे की आपण शेतकरी, आपण मध्ये मध्ये वरच्या वर येत गेलं पाहिजे. इथं घास होता तो नांगरून टाकलाय बघा. हे चांगलं नांगरलं नाही हो इथं घास तर तसंच वरच्या वर परत उगला. कालच नांगरून गेलाय तो, पूर्ण घास तसंच आहे. तर इकडे आपली एक वेलची केळी आहे. त्या केळीला पण खूप छान अशा वेलची केळी येतात. हे बघा, खूप सारे. तर असं सगळ्या मळ्यामध्ये सगळे फुलांची झाडं, सगळे पक्ष्यांचा याचा किलबिलाट पाहिजे आणि सगळीकडे असं छान वातावरण पाहिजे. मळा म्हणजे नुसते कांदे, बटाटे, वांगे एवढंच नाही, तर आपल्याला सगळ्या फळझाडं, फुलझाडं पाहिजे आपल्याकडे. तिथं बघा शेंगाचा वावर होतं, खूप सारे शेंगा पण सापडतात अजून. हे बघू शकता शेंगा, आता शेंगाचा वावर खाली केले बघा. भुईमुंगाच्या शेंगा होत्या याच्यामध्ये. आणि आपल्याला तिकडे आता झाडं लावलेली आहे. त्या आंब्यांना पण उद्या मशागत करायची आंब्याच्या झाडांची पण. बघू शकता, तुम्हाला एक दोन आंब्याचं झाड दाखवते मी. खूप अडचण झाली इथं जायला यायला आता, पण तरी पण आपण जाऊ थोडंसं. हे बघा, हे आंबे मोठे मोठे झाले, पण आता ते बांधावं लागणार आहे. मागच्या एका लाईव्हमध्ये मी तेच सांगितलं होतं. खूप गवत पण इकडं जायला अडचण आहे. बघू शकता छान आंबे झालेले, शेंडे फेकलेले. या उन्हाळ्यामध्ये आले तर त्याला आंबे येतील बरं का. खूप छान वाटतंय, खूप दिवसांनी आता मळ्यात आलोय. मस्त केळीच्या झाडाखाली बसूया आपण आता, 5-10 मिनटं गप्पा मारूया. तर कसं आहे, आध्यात्मिक ह्याच्यात गेल्यामुळे ना आता थोडंसं व्हिडिओची आवड कमी झाली आहे. पहिले माझं खूप लाईव्ह असायचं, खूप सारे ब्लॉग्स असायचे, 75,000 सबस्क्रायबर झाले. तुम्ही सगळ्यांनी खूप सपोर्ट केला मला. पण आता नाही जास्त इच्छा होत, पण मग थोडं थोडं व्हिडिओ मी टाकत असते मध्ये मध्ये. खूप सारे शेंगा बघा इकडे.
तर आता रोज ठरवलं आहे की रोज एक दिवस तरी मळ्यात यायचं, आपल्या शेतीकडे लक्ष द्यायचं. दुकानामध्ये जर धंदा पाणी नसेल तर मळ्यात एक चक्कर मारायचं. आपलं आपलं वास्तव्य पाहिजे, आजूबाजूच्या लोकांना कळलं पाहिजे की आपल्याही शेतीकडे लक्ष आहे. नाही तर मग कसं आहे, लोकांना असं वाटतं यांना शेती येत नाही, मग हे मळ्यात येत नाही, मग आपलं खूप सारं नुकसान होतं. आपले अवजारं गायब होतात, एंगल गायब होतात खूप. तर बघू शकता, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते बघा. तिकडं पुढे पण ऊस आहे लावलेला. इथून हायवे जवळच आहे आपल्याला, काही नाही एवढं. आता कुंभमेळ्याच्या वेळेस खूप सारं डेव्हलप होईल, त्यावेळेस आपण काही RO plant वगैरे काही चांगले व्यवसाय आपण करू शकतो, जोडधंदे करू शकतो. अगदी हायवेला लगत आहे, त्याच्यामुळे वरचेवर मळ्यात येणं जाणं आपण चालू ठेवलं पाहिजे. कोणाला आवाज येतोय का? हाय. खूप दिवसाचा लाईव्ह नाही घेतलेले, खूप दिवसाचं म्हणण्यापेक्षा वर्ष झालं असेल मला लाईव्ह घेऊन. आधी 80-80 90 हजार पब्लिक आपल्या लाईव्हला यायची, पण आता खूप गॅप पडला आहे आणि जास्त सवय नाही राहिलेली आहे. तर लाईव्हला पण एवढा वेळ पण नसतो. तेवढं दोन माळा जपल्या तर तेवढं जास्त भगवंतांचं चिंतन होतं. त्याच्यामुळे जास्त सोशल मीडियामध्ये मी वेळ वेळ वाया नाही घालवत. तर चला, तेवढंच दाखवायचं होतं तुम्हाला. थोड्याच वेळात लाईव्ह आली होती मी. आणि आजचा परिसर खूप छान आहे मळ्यातलं बघा, हिरवगार निसर्ग वातावरण आहे आणि उन्हाचं आपण असं एखाद्या झाडाखाली बसलं का छान वाटतं. असं काही भाकरी बिकरी आणली असती सोडायला बाण इथं खायला तर अजून छान वाटलं असतं. पण ठीक आहे, आता रोज येतोच आहे आपण. इथे पण बनवतो आपण स्वयंपाक वगैरे सगळं. आता जेव्हा शेंगा काढत होतो तेव्हा सगळं इकडेच बनवलं होतं. त्याच्यामुळे आता थोडासा इथे पण छान असा रूम तयार करायचा आहे भगवंतांसाठी आणि मग आपण इथं अध्ययन करू शकतो, वाचू शकतो भागवतम, भगवद्गीता. खूप सुंदर असं वातावरण आहे आणि आपलं जप पण करू शकतो. मळ्यात जेवढा वेळ आपण घरात देतो तेवढा शेतीत देऊ शकतो. तर आपण तो पण कोशिश करू की दुकानचं कामाव्यतिरिक्त आपण आता रोज मळ्यामध्ये येत जाऊ. आपली शेती आपण बघितली पाहिजे, परंपरागत आपल्याला चालवता आली पाहिजे. येतं तर आपल्याला सगळं, पण अंगाला सवय पाहिजे, शरीराला सवय पाहिजे. कारण शरीराला सवय लागली तरच आपण ते कामं करू शकतो, नाही तर प्रत्येक कामासाठी मग मजूर शोधावा लागतो. तर तुम्ही बघितले आता 2-4 दिवसापासून आम्ही शेंगा उपटल्या, गवतं काढले, कामं केले, ते सगळं आपण घरीच कामं केले सगळे. म्हणजे 3-4 हजार रुपयाची एवढी मजुरी गेली असती, तेवढं आपण स्वतःच कामं केले आणि आपला एक मायेचा हात आपल्या शेतीवर फिरतो. त्याच्यामुळे आपल्या आपलं लक्ष पाहिजे आपल्या शेतीकडे.
हरे कृष्ण. तर चला, बाय बाय. खूप आता गरमी झालेली, 1-1.5 वाजून गेलेले आहे. आता घरी जातो फ्लॅटवर आणि परत उद्या किंवा संध्याकाळी मळ्यात येऊ 5 वाजेनंतर, दुकानच्या आधी, डॉक्टर येण्याच्या आधी. कारण आपला व्यवसाय तर आपला व्यवसाय पण बघावा लागतो. ऑर्डर वगैरे असते, काही बँकेचे कामं असतात. तर आपण आता बराच वेळ घालवलेला आहे. तर उद्या परत आले तर लाईव्ह येईल किंवा मग खूप छान असा व्हिडिओ मी निंदा का करू नये, निंदा केल्याने आपले सोशल आणि आध्यात्मिक काय लॉसेस होतात, त्याचा व्हिडिओ बनवला आहे मी छान असं ह्याच झाडाखाली. तर तो यूट्यूबला टाकते, तर कोणी यूट्यूब सर्च करून तो नंतर बघू शकता उद्या तुम्ही. तर चला, बाय बाय. हरे कृष्णा, धन्यवाद.